नमस्कार मंडळी, तर वांग म्हटलं की बऱ्याच जणांच्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे वांग बटाट्याची भाजी किंवा भरलेल्या वांग्याची भाजी. पण आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने नवीन पदार्थ बनवणार आहोत. नवीन म्हणजे हा पारंपरिकच पदार्थ आहे, हा पदार्थ जुनाच आहे, पण त्याला आपण अगदी नवीन पद्धतीने बनवणार आहोत. तर इथे मी पाच ते सहा वांगे घेतलेत, वरचे काटे काढून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतलेत. धुवून व्यवस्थित कोरडे करून घ्यायचे आणि त्यानंतर सुरीने अशा प्रकारे दोन ते तीन ठिकाणी कट करून घ्यायचे. तुम्ही या लहान वांग्यांऐवजी तुमच्याकडे जर मोठे वांगे असतील तर तेही तुम्ही वापरू शकतात, पण सध्या माझ्याकडे हेच वांगे होते म्हणून ते वांगे मी वापरलेले आहेत. तर आता सर्व वांग्यांना अशा प्रकारे दोन ते तीन ठिकाणी कापता येईल असे काप करून घ्यायचे. तुम्ही बघू शकतात, म्हणजे आतपर्यंत हे वांग अगदी व्यवस्थित असं शिजेल. तर सर्व वांग्यांना काप करून घेतलेत. एका साईडला एक पालकची लहान जुडी घेतली आहे, निवडून तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे पालक, कारण पालकला भरपूर अशी माती वगैरे लागलेली असते म्हणून स्वच्छ धुवून निथळायला ठेवायची आता साईडला. त्यानंतर एक लोखंडी कढई मी तापायला ठेवली आहे आणि त्या कढईत अर्धी वाटी मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण भाजीसाठी जे मीठ वापरतो तेच मीठ इथे मी वापरलेलं आहे आणि हे मीठ आता अगदी व्यवस्थित असं गरम होऊ द्यायचं आहे. मीठ अगदी छान असं तापलं की त्यानंतर आपण ज्या वांग्यांना काप करून घेतलेत किंवा कट मारून घेतला आहे त्या वांग्यांना भरपूर असं तेल लावून घ्यायचं सर्व साईडने आणि तेल लावलेले वांगे या मिठावर ठेवून घ्यायचे आहेत. सर्व साईडने तेल अगदी व्यवस्थित लावायचं आहे, ज्यामुळे वांग मस्त असं सर्व बाजूने व्यवस्थित असं भाजलं जाईल. आणि मीठ अगदी छान असं गरमच करून घ्यायचं आहे आधी आणि त्यानंतर आता तीन ते चार मिनिट झाकण ठेवायचं आहे. तीन ते चार मिनिटानंतर झाकण काढून तुम्ही बघू शकतात वांग्यांचा पूर्ण रंग असा चेंज झालेला आहे. एक साईड मस्त अशी भाजली गेली आहे. त्यानंतर सुरीने किंवा चमच्याने अशा प्रकारे वांग्यांची साईड चेंज करून सर्व बाजू अगदी पाच पाच सहा सहा मिनिट भाजून घ्यायचे छान. मध्ये मध्ये तुम्ही झाकण ठेवू शकतात आणि साईड पलटत राहायची आहे, जेणेकरून वांग सर्व साईडने मस्त असं भाजलं जाईल. बऱ्याचदा आपण वांग भाजण्यासाठी गॅसवर जाळी ठेवतो आणि मग भाजतो, पण तसं न करता ही पद्धत तुम्ही नक्की वापरून बघा, कारण मिठामध्ये कोणताही पदार्थ भाजून तुम्ही त्यापासून रेसिपी बनवली तर टेस्ट खूप छान लागते. तर इथे आता वांग्याच्या सर्व साईड मस्त अशा भाजून झाल्या आहेत, तुम्ही बघू शकतात अगदी खरपूस असे वांगे भाजून झाले आहेत. त्यानंतर आता भाजलेले हे वांगे एका ताटात काढून घ्यायचे आहेत. अगदी आठ ते नऊ मिनिटात हे वांगे छान असे भाजून होतात. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. तर इथे सर्व वांगे मी ताटात काढून घेतलेत आणि त्यानंतर आता वांग्यांना आजूबाजूला लागलेलं जे मीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. थोडंफार मीठ लागलेलं असतं तर ते चमच्याने अगदी व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे.
तर मिठामध्ये तुम्ही वांगे भाजून हा पदार्थ ट्राय करून बघा, अगदी छान टेस्टी लागतो. तर अशा प्रकारे तुम्ही मिठात बटाटेही भाजून त्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवू शकतात. तर वांग्यांचं सर्व मीठ काढून एका दुसऱ्या डिशमध्ये ते ठेवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आता वांग्यांची जी वरची साल आहे ती काढून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित भाजलेले असल्यामुळे वांग्यांची जी साल आहे ती मस्त निघते. आणि आपण त्यांना भाजायच्या आधीच तेल लावून घेतलेलं होतं. तेल लावल्यामुळे हे वांगे अतिशय मस्त भाजले जातात आणि सालही अगदी व्यवस्थित अशी निघून येते. तर सर्व वांग्यांची मी आता साल काढून घेते. तर अशा प्रकारे अगदी व्यवस्थित अशी साल काढून घ्यायची वांग्यांची. मोठे जे वांगे असतात भरीतचे तेही तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. तर सर्व वांग्यांची साल मी काढून घेतली आहे. त्यानंतर हे वांगे चुरायच्या आधी चमच्याने अगदी व्यवस्थित असे चेक करून घ्यायचे, कारण वरून जर आपल्याला एखादं वांगं चांगलं दिसत असेल पण आतमध्ये कीड वगैरे असू शकते, म्हणून व्यवस्थित चेक करून घ्यायचं आणि त्यानंतरच चमच्याने हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. तर वांग्यांचे आता जो भाजलेला भाग आहे तो चमच्याने काढून घ्यायचा आणि देठं काढून घ्यायचे आहेत. चमच्याने अगदी व्यवस्थित असं स्मॅश करून घ्यायचं आहे, हवं तर तुम्ही हातानेही करू शकतात. आणि त्यानंतर आता भाजलेल्या वांग्यांचा जो हा स्मॅश केलेला भाग आहे तो एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. तर सर्व साहित्य तयार झालं एका साईडला. आता तुम्हाला मी आधी साहित्य दाखवते. तर एका साईडला सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या घेऊन छान ठेचा करून घेतला आहे. वांग्याचा भाजलेला भागही एका वाटीत काढून घेतला आहे. पाव वाटी शेंगदाणे भाजून वरची साल काढून अगदी जाडसर असं कूट करून घ्यायचं आहे, कारण जाडसर शेंगदाण्याचा कूट खाताना छान लागतो. तीन मीडियम आकाराचे कांदे कापून घेतले, एक टोमॅटो कापला आहे आणि आपण धुवून घेतलेला जो पालक होता तोही बारीक कापून घेतला आहे. तर एका साईडला आता कढई तापायला ठेवून दीड ते दोन पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं व्यवस्थित तडतडलं की बारीक कापून घेतलेले कांदे टाकून घ्यायचे आहेत आणि आता हे कांदे अगदी छान रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर तीन ते चार मिनिटात कांदे मस्त असे परतून होतात. कांदे परतून झालेत, त्यानंतर बारीक कापून घेतलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि इथे आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. टोमॅटो टाकल्यावर लगेच मीठ टाकायचं, कारण मीठ टाकून जर आपण टोमॅटो परतवले की ती लवकर शिजतात. आणि आता हे टोमॅटो अगदी छान मऊसूत असे शिजवून घ्यायचे आहेत, थोडंसं परतत राहायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनिटात टोमॅटो अगदी मस्त असे मऊसूत शिजलेले आहेत. त्यानंतर आता आपण लसूण आणि मिरचीचा जो ठेचा करून घेतला आहे तो टाकून घ्यायचा आहे. ठेचा तुम्ही कमी जास्त तुमच्या अंदाजाने करू शकता, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे. तर एक ते दीड मिनिट मिरचीचा ठेचा टाकून मस्त असं परतून घ्यायचं आहे.
तर छान परतून झाल्यावर इथे आता आपण बारीक कापून घेतलेला पालक टाकून घ्यायचा आहे. पालकमुळे ही रेसिपी अतिशय पौष्टिक तयार होते. तर पालक टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पालक टाकून एक ते दीड मिनिट मी परतून घेतलाय. पालक लवकरच शिजतो, अगदी एक ते दीड मिनिटात छान असा शिजतो. आणि त्यानंतर आता आपण मिठावर भाजून घेतलेलं वांग टाकून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बऱ्याचदा फक्त वांग भाजून कांदा वगैरे टाकून वांग्याचं भरीत बनवलेलं असेल, पण अशा पद्धतीने मिठावर वांग भाजून आणि त्यानंतर त्यामध्ये पालक टाकून वांग्याचं भरीत करून बघा, खूप छान टेस्ट लागते. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलंय, मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आता भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. हा कूट थोडासा जाडसरच ठेवायचा आहे, जेणेकरून खाताना तो दाताखाली आला की खूप छान लागतं. तर अशा प्रकारे अगदी झटपट आणि पौष्टिक असं वेगळ्या पद्धतीने वांग्याचं भरीत तयार झालं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही मिठावर वांगे भाजून त्यापासून भरीत नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. तर तयार करून घेतलेलं भरीत आपण आता एका वाटीमध्ये काढून घेऊ. तर अतिशय टेस्टी अशी ही रेसिपी आहे. तर सारखं सारखं एकाच पद्धतीने तुम्ही वांग्याचं भरीत करून खाण्यापेक्षा अशा प्रकारे जरा वेगळ्या पद्धतीने वांग्याचं भरीत ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि आजची रेसिपी जर तुम्ही इथपर्यंत अगदी लक्ष देऊन बघत असाल तर एक लाईक नक्की करा. आणि तुम्ही जर अशा प्रकारे भरीत बनवलं तर ते कसं झालं ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. या पद्धतीने जर तुम्ही भरीत बनवलं तर नक्कीच एक सोडून दोन पोळ्या तुम्ही नक्कीच खाल. आणि रेसिपी जर आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. आणि अजूनही तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. जवळचंच बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी कुठलीही रेसिपी शेअर केली की पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीसह.